हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल व इंदिरा गांधी यांना अभिवादन, वृक्षारोपण व स्वच्छता राबवून एकता दौडमध्ये सहभाग. सरदार पटेल यांनी अखंड भारताची पायाभरणी केली, तर इंदिरा गांधी यांनी देशाचे कणखर नेतृत्व केले. अहिल्यानगर प्रतिनिधी. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आणि भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी दोन्ही महान व्यक्तिमत्वांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबविण्यात आले. तसेच ग्रुपचे सर्व सदस्य भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन आणि छावणी परिषदेच्या वतीने आयोजित एकता दौडमध्ये सहभागी झाले होते. सरदार वल्लभभाई पटेल आणि इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेस हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा आणि हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संपतराव बेरड आणि किरण फटांगरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाला सर्वेश सपकाळ, पत्रकार झहीर सय्यद, दिलीपराव ठोकळ, अभिजित सपकाळ, जैद सय्यद, रतन मेहेत्रे, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, दिलीप गुगळे, दीपक धाडगे, मनोहरराव दरवडे, सुधीर कपाळे, दीपकराव फोडके, राजू चंगेडिया, विलासराव आहेर, अशोकराव पराते, अविनाश जाधव, दिनेश शहापूरकर, संजय भिंगार दिवे, सरदारसिंग परदेशी, सुंदरराव पाटील, प्रकाश देवळालीकर, प्रशांत चोपडा, दीपक लिपाने, विशाल भामरे, दीपक अमृत, शेषराव पालवे, मुन्ना वाघसकर, रामनाथ गर्जे, निजाम पठाण, संतोष हजारे, सुधाकर चिदंबर, जालिंदर अळकुटे, सखाराम अळकुटे, गणेश सातकर, खी ताटे, राजू शेख, भरत कनोजिया, दीपक शिंदे, दुर्वेश शहापूरकर, रवी ताठे आदी उपस्थित होते. छावणी परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी आणि कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी हरदिन ग्रुपच्या सामाजिक, आरोग्य व पर्यावरण क्षेत्रातील कार्याचे कौतुक केले. तसेच एकता दौडमध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. यावेळी छावणी परिषदेचे उपाध्यक्ष वसंतराव राठोड व पदाधिकारी उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की भारताच्या एकसंघतेचे प्रतीक म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. त्यांनी पाचशे बासष्ट संस्थानांचे विलिनीकरण करून अखंड भारताची पायाभरणी केली, तर इंदिरा गांधी यांनी कठीण परिस्थितीत कणखर नेतृत्व देत देशाला विकासाच्या मार्गावर नेले. त्यांच्या कार्यातून आजच्या तरुणांनी एकता, निष्ठा आणि राष्ट्रप्रेमाचे धडे घ्यावेत, असे त्यांनी सांगितले.
प्रथमतः आज माननीय सरदारजी वल्लभभाई पटेल यांना जो आपण लोहपुरुष म्हणतो, त्यांच्या जन्मदिनी निमित्त त्यांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपल्या भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांची आज पुण्यतिथी आहे, त्यांना अभिवादन करतो. सरदार वल्लभभाई पटेलबद्दल सांगायचं ठरलं, ते भारताचे पहिले गृहमंत्री होते व उपपंतप्रधान होते.
एकू म्हणजे अठराशे पंच्याहत्तर साली त्यांचा जन्म झाला होता आणि भारत स्वतंत्र झाल्यावर त्यांनी आपले जे भारतामध्ये जे छोटे छोटे जे राज्य होते त्यांनी एकत्र भारतामध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. आणि सगळ्यात शेवटी जे आहे ते हैदराबादचं निजाम जे संस्थान होतं त्यांनी आपल्या भारतीय सैन्य पाठवून ते निजाम संस्थान सुद्धा भारतामध्ये सामील करून घेतलं. असे त्यांना लोहपुरुष म्हणायचे. म्हणजे भारताच्या आर्थिक प्रगतीमध्येही त्यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे त्याच्या. आणि आपण पाहतो की गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून मोदी सरकारने फार मोठा त्यांचा दोनशे ते अडीचशे फुटी पुतळा उभा उभारणी केलेली आहे. त्याचे आपण सर्वजण तिथं नेहमी जातो, पर्यटन स्थळ म्हणून त्यांनी केलेलं आहे. अशा या लोहपुरुषाला मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे स्वर्गीय इंदिरा गांधींचं सांगायचं म्हटलं की ते तीन वेळेस भारताचे पंतप्रधान होते, की त्यांनी आज भारताच्या विकासामध्ये त्यांचा फार मोठा मोलाचा अधिकार वाटा आहे. म्हणजे त्यांची जेव्हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हत्या झाली तेव्हा अमृतसरमधल्या मंदिरमध्ये शीख अतिरेकी घुसले होते, त्यांना बाहेर काढण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्या त्यातल्याच एका अतिरेकीने त्यांची जी हत्या केली. म्हणजे सांगायचं म्हणायचं म्हणणं उद्देश असा की आज त्यांनी जे भारतासाठी त्यांनी दोघांनी जे त्यागाची भूमिका केली, आज आपण जे भारत जो विकसित देश पाहतोय त्याची वीट दोघांनी ठेवलेली आहे. तर अशा या दोन्ही महापुरुषांना मी आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुप अध्यक्ष संजय सपकाळ यांच्यातर्फे अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज दो-, ज्या दोघांचे वाढदिवस आहेत त्यांनाही दोघांनाही म्हणजे फटांगरे साहेब असतील किंवा बेरड संपत बेरड साहेब असतील त्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप आरोग्यमय शुभेच्छा देतो व दोघांनी असं सांगतो आपल्या ग्रुपतर्फे की त्यांनी रोज इथे येत जा, आमच्यामध्ये सामील होत जा, तुमचा दिवस निश्चितच आनंदात जाईल. आणि परत एकदा दोघांना अभि-, आरोग्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वाढदिवस केला. मी तसं सभासद जुनाच आहे, फक्त काही कारणास्तव येत नव्हतो. <laughs> त्याच्यामुळं आज सपकाळ साहेबांनी मला कालच आठवण करून दिली होती. तसं माझ्या लक्षात होतं, पण मी काय एवढं काय मनोरंजन घेतलं नव्हतं वाढदिवसाचं. सपकाळ साहेब म्हणले तुम्ही वाढदिवस उद्या सकाळी यावं लागेल. मी तसं पहाटे उठवतो, तिथंच मॉर्निंग करतो. पण य- पहिलं मी एकदम जुना, पहिल्यापासून मी येतच होतो, पण जरा गुडघ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला काय जमत नव्हतं यायला. पण सपकाळ साहेबांनी मला काल आवर्जून सांगितलं, म्हणलं तुम्हाला यावं लागेल. तर मग मी आता जे सभासद आहेत सगळे परिचयच आहेत माझे, तसं काय नाही का नवीनच आहे, काय नाही. पण उद्यापासून आहे ना मी परत नित्याने येण्याचे ठरवले आहे. शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद करतो. नाही.
हे आमंत्रित करण्यात आलं. हरदिन मॉर्निंग ग्रुप व आमचे मामा संजयजी सपकाळ यांनी मला आमंत्रित केलं व माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आज आपल्या ग्रुपचे सदस्य श्री किरण फटांगरे आणि श्री संपतरावजी बेरड यांचे वाढदिवस. प्रथम त्यांना वाढदिवसानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आज आपण श्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म गुजरातमध्ये एकोण अठराशे पंच्याहत्तर साली झाला. तर पहिले गृहमंत्री आणि पहिले उपपंतप्रधान म्हणून भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी हे पद भूषवले. त्यांना त्यावेळेस प्लेगची साथ आली होती. तर सर्वप्रथम ते अशी काखेमध्ये गाठ यायची आणि लोखंडाच्या सळीने ती गाठ कमी केली जायची. म्हणून त्यांना पोलादी पुरुष प्रथम कार्य त्यांनी स्वतःच्या बगलामध्ये ते याने सळीने ती गाठ दाबली, म्हणून त्यांना पोलादी पुरुष, लोहपुरुष असं संबोधलं गेलेलं आहे. तर या त्यांच्या जयंतीनिमित्त हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय सपकाळ यांनी परवाच आवाहन केलं की आपण सर्वप्रथम इथं जयंती आणि पुण्यतिथी एकत्र साजरी करणार आहोत. तर असे पहिले भारताचे गृहमंत्री यांना का म्हटलं गेलं की त्यांनी अनेक संस्थानं एकत्र केले. दत्तक वारस नामंजूर करून झाशीचं संस्थान हे पहिलं संस्थान सरदार वल्लभभाई पटेल यांनी या आपल्या भारतामध्ये सामील केलं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर असे वेगवेगळे संघटना होत्या, वेगवेगळे ग्रुप होते. जसे आपल्या संघ ग्रुपमध्ये छत्री संघटना, I love group हे असे वेगवेगळे करून होते. त्यावेळेस पण असे वेगवेगळे संस्था होते, पण कार्यक्रमाला जसे आपण एकत्र येतो तसे त्यांनी ते सगळेजण एकत्र केले. म्हणून त्या दिवसाला एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून कालच तर गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी त्या ठिकाणी एकतेचा मोठा कार्यक्रम झाला. दुसरे म्हणजे भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती स्वर्गीय इंदिरा गांधी. तुम्ही पाहिलं एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दीपावली झाली होती आणि दिवाळीनंतरचा असा दुसरा तिसरा दिवस होता. त्याच दिवशी त्यांच्या अंगरक्षकांनी बेअंत सिंग, केहार सिंग आणि बलबीर सिंग हे त्यांचे तीन अंगरक्षक त्या ठिकाणी ड्युटीला होते. आणि त्यावेळेचे गृहमंत्री यांनी झैलसिंग यांनी त्यांना खास याच्यासाठी भरती केलं होतं की त्यांना आणि त्यांच्याच एका ज्यांनी मारलं त्याच अतिरेक्याने म्हणजे त्यांच्या अंगरक्षकाने बेअंत सिंगला गोळ्या झाडून त्याच ठिकाणी ठार केलं. हा सर्व त्यांचा प्लॅन होता. तर अशा स्वर्गीय इंदिरा गांधी ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस पहा तुम्ही ठिकठिकाणी असे पोस्टर लागले होते की मी राहीन न राहीन मला त्याची चिंता नाही, पण माझ्या रक्ताचा एक एक थेंब या देशासाठी काम येईल, असं हे त्यांचं वाक्य होतं. आता सर्वांनी टाळ्या वाजल्याचा अर्थ असा होतो की आता संपून घ्यावं.